नमस्कार, आज आपण बनवणार आहे हैदराबादी dum biryani. तर त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे ते बघू. हे बघा, त्याच्यासाठी ना चिकन एक किलो घेतलेला आहे, हा तांदूळ एक किलो घेतलेला आहे, तो थोडा वेळ भिजत ठेवलेला आहे, हा पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, आलं लसूण पेस्ट, दही एक वाटी, हा थोडासा कलर घेतलेला आहे वरून टाकायला, मीठ, आपला घरचा मसाला, लाल तिखट, हा लिंबू रस, हा कांदा थोडा आपण तळून घेतलेला आहे आणि हे खडे मसाले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्या चिकनला आपण हे सगळं लावून मॅरिनेट करून ठेवू. हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला तमालपत्रीची दोन पानं टाकायची आहेत, दालचिनी टाकायची, हे चक्रफूल आहे दोन टाकायची, लवंगा, हिरवी विलायची, तर ह्याला मीठ टाकायचं आपल्याला, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, हा टमाटा घेतलेला आहे स्लाइस करून, हे लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची पावडर, हा आपला घरचा मसाला घेतलेला आहे दोन चमचे, लिंबू रस, आलं लसूण पेस्ट भरपूर घ्यायची आहे, ह्या मिरच्या टाकायच्या, कांदा तळलेला टाकायचा आपल्याला, ह्याच्यामध्येच तेल टाकायचं आहे. तेल हे आता आताच भरपूर टाकायचं, आपण ह्याची फोडणी वगैरे करणार नाही आहे. आणि दही एक वाटी. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. ह्याला आपण आता अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवू. तुम्ही एक दोन तीन तास ठेवलं तरी चालेल तसं. हे आता आपण बाजूला ठेवू.
हे बघा, आपण चिकन आता मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं. हा तांदूळ मी एक तासभर भिजत ठेवला होता. आता एक biryaniचा राईस शिजण्यासाठी बघा पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे, हे खडे मसाले टाकायचे, एक चक्रफूल, लवंगा, दालचिनी आणि विलायची. ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पुदिना पण टाकायचं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आपण हा आता तांदूळ टाकू. आता आपण ह्याला ना एक सत्तर टक्के आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे, तो जास्त पण शिजवायचा नाहीये. हे बघा, आपण ना आता भात शिजतेला मोठ्या शेगडीवर ठेवू. ह्याच्यावर आपण चिकन थोडंसं वाफवून घेऊ. याच्यात ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद टाकायची, धने पावडर, जिरे पावडर, हिंग. आता ह्याला आपल्याला काय फोडणी वगैरे घालायची नाही, हे असंच आपल्याला पातेल्यात टाकायचं आहे शिजायला. हे असंच आपण ना एक पाच मिनिट पाच चार पाच मिनिटासाठी शिजवून घेऊ थोडंसं. हे बघा, असा आपला हा भात शिजलेला आहे. त्याला जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे आपल्याला. आपण गॅस बंद करू आता. हे बघा, चिकन आपण ना एक पाच मिनिटासाठी शिजायला ठेवलं होतं. हे बघा, छान आपलं चिकन पण शिजलेलं आहे.
आता हा आपण गॅस बंद करू आणि ह्याचे लेअर लावून घेऊ आपण. तवा आपण गरम करायला गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण लेअर लावायचे आहेत आपल्याला. तर खाली थोडंसं आपण तूप टाकू. हे बघा, भाताचा एक लावू पहिल्यांदा. भात बघा पांढरा सफेद छान झालाय, मोकळा अगदी. आता ह्याच्यावर आपल्याला चिकनची लेअर लावून घेऊ आपण. ह्याच्यावर आपल्याला मध्ये कोथिंबीर टाकायची, पुदिना टाकायचा आहे, थोडा कांदा आणि हा biryani चा मसाला आहे. परत आपल्याला भात टाकायचा आहे त्याच्यावर. त्याच्यावर अजून एक लेअर लावून घेऊ आपण. हा आपला मसाला राहिलेला आहे, असा कडेने सोडून देऊ आपण हा असा मसाला. परत थोडी कोथिंबीर टाकू, पुदिन्याची पानं, हा कांदा आणि biryani चा मसाला.
आता राहिलेला सगळा तांदूळ आपण हा भात आता टाकून देऊ त्याच्यावर. हा असाच आपण गाळणी गाळणीने घ्यायचा, म्हणजे आपण मसाले टाकलेले पण त्याच्याबरोबर येतात तांदळासोबत. हे आपल्या लेअर लावून झालेले आहे. आपण आता तवा गरम करायला ठेवला होता, त्या तव्यावर आता आपण biryaniला दम द्यायला त्याच्यावर ठेवू. आता हे बघा, आपण आता biryaniचं पातेलं ठेवायचं आहे तव्यावर. आता गॅसची फ्लेम फुल होती, थोडीशी आता कमी करू. वरून थोडं तूप सोडू असं. तवा गरम असल्यामुळं बघा लगेच आवाज यायला लागला. आणि याच्यावर आपण ताट ठेवायचंय. ताटावर थोडं वाफ बाहेर जाऊ नये म्हणून ओझं ठेवू आपण त्याच्यावर. एक पाच मिनिटासाठी आता आपण त्याला चांगली वाफ आणू. हे बघा, आपण आता ना biryaniला दम द्यायला ठेवून दहा मिनिटं झालेले. आपण आता गॅस बंद करून घेऊ, कारण पातेलं वरती पण चांगलं तापलेलं आहे. त्याला आता खाली उतरून घेऊ आपण. तवा खाली ठेवू ना आपण, तव्यावर तवा गरम आहे तोपर्यंत तव्यावरच ठेवून घेऊ पातेलं असंच. हे बघा, ह्याच्यावर आपल्याला ना हा थोडासा कलर घेतला होता, तो कलर टाकू आपण थोडा, आणि कांदा टाकू.
हे बघा biryani आपली तांद भात पण छान मोकळा झालेला आहे. बघा biryani आपली तयार झालेली आहे. आता काढून घेऊ आपण ताटात. हे बघा आपली hyderabadi biryani तयार आहे. तुम्ही पण अशीच करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.